नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकाली 29 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 930 क्विंटल, जास्तीत दर 8481 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8440 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली 255 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8015 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 444 क्विंटल, जास्तीत दर 8308 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7895 रुपये क्विंटल.